छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. बिरोबाच्या नावानं जय बाळूमामा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझा भगवान बाळूमामा चरणी साष्टांग नमस्कार, बिरोबा चरणी साष्टांग नमस्कार. साहेब, व्यासपीठावर जमलेले सन्माननीय हिंदू बांधव, सर्वांची नावं घेत नाही, महाडिक साहेब असतील, पडळकर साहेब असतील आणि विशेष करून साहेब पृथ्वीराज बाबा असतील, मला झालेली घटना सांगण्याचं ज्यांनी धाडस केलं ते नितीन भाऊ आणि अक्षय शेठ यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन का. सर्वांनी दोन मिनिटं शांत बसायचं. साहेब, मला बोलायला थोडंसं खेद वाटतंय. ही जी भूमी आहे ही भूमी भारत माता या भूमीला म्हटलं जातंय. काय म्हटलं जातंय? भारत माता. ही आमची जी भूमी आहे हिला आम्ही माता म्हणतोय. आणि सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला सर्वांना माहिती असावं. फार पूर्वीच्या काळामध्ये सर्वांनी भाषण दिलंय, पाकिस्तानवरती दिलेलं आहे, जे हिंदू धर्म धार्जिणे आहेत त्यांच्यावरती सर्वांनी भाषण दिलेलं आहे. पण माझं हे थोडंसं वेगळं असणार आहे. तुम्हाला कदाचित माहिती असेल किंवा नसेल, या भारत भूमीवरती आमच्या देवा धर्माने अवतार धारण केलेला आहे. काय केलेलं आहे? अवतार धारण केलेला आहे. एवढी पवित्र आपली भूमी आहे. या भूमीमध्ये देव जन्माला येतात, संत जन्माला येतात, साधू संत जन्माला येतात. सतयुगामध्ये हे घडलेलं आहे. आणि या कलियुगाच्या अखेरीस सगळ्या देवांच्या साक्षीनं हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी, तुम्हा मांच्या सर्वांसाठी, तुमचं गाराण ऐकून घेण्यासाठी या माझ्या मेंढ्या राख्या देवानं अवतार धारण केलेला आहे. स्वतःचा प्रपंचाचा त्याग करून जगाच्या कल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी, हिंदू धर्माची पताका जगभर पसरवण्यासाठी बाळूमामाने अवतार धारण केलेला आहे.
सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला इतकंच साहेब, आज आदमापुरी जो भक्तांचा महापूर आहे त्या भक्तांच्या महापुरामध्ये अठरा पगड जाती या बाळूमामाच्या चरणी लीन होतात. किती पगड? अठरा पगड. साहेब, स्वतः मी सुद्धा बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये काही मुस्लिम बांधव सुद्धा या बाळूमामाच्या दरबारात आलेले आहेत, ख्रिश्चन बांधव आलेले आहेत, भक्तीनं आलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे, तुम्हाला जर आमच्या देवा धर्माबद्दल जर कटुता वाटत असेल ते दुर्दैव आहे, कारण तुम्ही या देवभूमीमध्ये राहता हे विसरू नका माऊली. मी त्यांना माऊली म्हणतोय कारण आमच्या धर्मामध्ये पद्धत आहे, समोरच्या व्यक्तीला माऊली म्हटलं जातंय, म्हणजे माऊली म्हणजे मातेचा त्यांना मी दर्जा दिलेला आहे. आपण जे जमलेलो आहोत खऱ्या अर्थानं समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जमलेले नाही आहोत, हे प्रामुख्यानं या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, या लोकांनी हेही लक्षात घेतलं पाहिजे. आमचा हिंदू धर्म एकात्मतेचं प्रतीक सांगतोय, समतेचा विचार सांगतोय. आम्ही जसे आमच्या बाळूमामाच्या, बिरोबाच्या, शंकराच्या, प्रभू रामचंद्राच्या, ज्योतिबाच्या जसं मंदिरामध्ये आम्ही जातोय तसं सुद्धा आमचा हा हिंदू बांधव मशिदीमध्ये, दर्ग्यामध्ये सुद्धा जातोय. त्या दर्ग्याचा उरूस करतोय आपण, करतोय का नाही? जशी आमची श्रद्धा दर्ग्यावरती आहे, पैगंबरावरती आहे, तर त्या माऊलीला, भारतात राहणारा या माऊलींना माझा एकच प्रश्न आहे, जसं आम्ही दर्ग्यावरती विश्वास ठेवतोय, उरूस करतोय, मग तुम्हाला आमचा देवधर्म त्याचा सन्मान करायला तुम्हाला का आवडत जात रे बाबा?
चालत नाही त्यांना.
हे दुर्दैव आहे,
उरूस बंद झाला पाहिजे मुळात.
हे आपल्या भावनेचं प्रतीक आहे. दादा, आपण श्रद्धा ठेवतोय, दगडाला सुद्धा जिथं शेंदूर फासला जातोय तिथं आपलं चरण नतमस्तकी होतंय. ही आमची विचारसरणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य करत असताना अठरा पगड जातींना घेऊन राज्य केलं, त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा विश्वासू होते. त्यांनी कसला विश्वास संपादन महाराजांचा केला असेल. मग आत्ताच्या या कलियुगामध्ये तुम्ही सुद्धा आमचा विश्वास संपादन करण्यात कुठंतरी कमी पडताय. या आधुनिकच्या काळामध्ये हे आम्हाला फार वाईट वाटतंय. साहेब, या भारतामध्ये राहणारे एकशे चाळीस कोटी बांधव जे आहेत हे प्रामुख्याने हिंदू आहेत. मी जरी जातीनं धनगर जरी असलो तरी प्रथम हिंदू धनगर म्हटलं जातंय. याचा अभिमान पाहिजे. तुम्हाला देखील तशा पद्धतीचा अभिमान पाहिजे. कदाचित तुमच्या रेशन कार्डावरती ते, ते बघायला मिळेल, पण तुम्ही ते आत्मसात करणं झालाय. तुम्हाला सगळ्या सुविधा पाहिजेत. खायला माझ्या भारत मातेचं अन्न पाहिजे, प्यायला माझ्या कृष्णा गंगा यमुनेचं पाणी पाहिजे, पण त्यांच्याविषयी असणारी भक्ती मात्र तुमच्या मनामध्ये दिसत नाही. हा मनामध्ये फार विकल्प घेऊन जातोय. तुम्ही या भूमीवरती राहता साहेब, पण तुम्ही या भूमीला कधी मांडलंच नाही असं आता वाटतंय. खाता या भूमीचं आणि गाऊ नका त्या पलीकडचं माऊली, हे बरोबर नाही. अरे ज्या देशामध्ये तुम्ही राहता त्या देशाचे तुम्ही हिंदू मुस्लिम आहात हे विसरू नका. आम्ही तुमचा सन्मान करतो, तुम्ही आमच्या धर्माचा सन्मान करा आणि अशा प्रवृत्तीची घटना तुम्ही पुन्हा माऊली घडू देऊ नका. कारण या जगाच्या उद्धारासाठी बाळूमामाने अवतार घेतलेला आहे. आमचा देव चमत्कार करतो म्हणून लोक नमस्कार करतात आणि म्हणून म्हणून हे सगळे बांधव, म्हणून हे सगळे हिंदू हिंदू धर्माला मानणारे इथे भक्त जण गोळा झालेले आहेत. जरी तुमच्या देवळीमध्ये देव नसला तरी सुद्धा जाता जाता आम्ही नमस्कार करतो. साहेब, आवर्जून सांगायचं तुम्हाला सांगतो, मी जरी एक कट्टर हिंदू जरी असलो तर मुंबईला गेल्यानंतर हाजी अलीमध्ये जाऊन त्या दर्याचं दर्शन घेणारा मी आहे.
miraj च्या या दर्ग्यामध्ये जाऊन तिथलं सुद्धा दर्शन घेणार मी आहे. जर आम्ही या दर्ग्यांचं दर्शन घ्यायला कमीपणा वाटत नाही तर तुम्हाला या बाळूमामांचा भंडारा माऊली तुम्हाला का सहन होईना झालेला आहे? असं पुन्हा करू नका. समाजामध्ये ते निर्माण होईल अशा पद्धत तुम्ही वागू नका. जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, या सगळ्यांसाठी, पृथ्वीच्या जनकल्याणासाठी बाबा हो माझ्या भगवंतान अवतार धारण केलेला आहे. जरी तो एका धनगर कुटुंबामध्ये जन्माला असेल तर तो धनगर कुटुंबाचा नाही, तर तो समस्त हिंदू धर्माचा देव आहे, हे विसरू नका. तुम्ही बाळूमामांचं पुस्तक वाचा, त्याच्यामध्ये सुद्धा एका मुस्लिम भक्ताचा आवर्जून उल्लेख आहे. त्या चरित्रामध्ये माझ्या देवानं तुम्हाला जवळ केलेलं आहे. तुम्ही सुद्धा डोळे उघडून त्या बाळूमामाकडे बघा, बाळूमामांच्याकडे तिरस्कार पद्धतीने बघू नका, हिंदू धर्माकडे वाकड्या नजरेने बघू नका आणि अशा प्रकारच्या पुन्हा घटना तुम्ही घडू नका. कारण हिंदू धर्म हा बघा इथं आपण बहुसंख्येने जमलेलो आहोत, पण तुम्हाला खरोखर बाळूमामांची शपथ आहे, ज्या कुटुंबानं अशा पद्धतीची घटना घडली त्याने तसं केलं म्हणून आपण तसं करायचं नाही. ती आमची अवलाद नाही. फक्त आम्ही इथं जमलेलो आहोत. कशासाठी जमलेलो आहोत की तुम्ही जरी या कुटुंबाला एकटं समजला असाल तर हे कुटुंब एकटं नाही आहे. त्यांच्या पाठीमाग समस्त बाळूमामा भक्तजनांचा, हिंदू बांधवांचा त्यांना पाठिंबा आहे. तर तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती, माऊली तुम्ही सुद्धा झालेली घटना विसरून सलोख्याचे संबंध त्या माऊलींच्या बरोबर करावेत आणि तुम्ही सुद्धा एक हिंदू मुस्लिम आहात हे छाती ठोकपणे सांगावेत. एवढीच तुम्हाला जाता जाता कळकळीची विनंती. सर्वांचे प्रामुख्याने आभार या निमित्तानं मानतो. मी आलो का, मी त्या भगवंताच्या दरबारात गडी आहे. एकशे चाळीस कोटी जनतेतून मला निवडलेला आहे. एकशे चाळीस कोटी जनतेतून मामा माझ्या अंगामध्ये संचार धारण करतात आणि जगाची भविष्यवाणी सांगतात.
सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे की माझ्या मामानं हा जो काय हल्ला झालेला आहे त्याची पूर्व पूर्वकल्पना सुद्धा आपल्या भाकणुकीमध्ये दिलेला आहे. एवढे सूचकता जाणारा माझा देव आहे. वादळ भुईकंप याला जगाची उलथापालथ होईल, कुठल्या ज्योतिषनं सांगण्याची गरज नाही, पण माझ्या देवानं या सर्वांची अचूकता अगोदरच ओळखलेली होती. त्या पद्धतीत तुम्ही वागा. मामाने आपल्या भाकणुकीमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे. मामा जे बोलतात माऊली ते होतच, आणि ते वाक्य असं आहे. मामा आपल्या भाकणुकीमध्ये सांगतात, हिंदू धर्माची पताका जगात मिरवेल. काय म्हणते आहे बघा, हिंदू धर्माची पताका, हिंदू धर्माची पताका जगभर मिरवेल. हिंदू धर्म संस्कृती जगातील अनेक देश आत्मसात करतील आणि हा भारत देश पुन्हा जसा हिंदूंचं राष्ट्र होतं तशा पद्धतीनं लवकरच होईल. आणि ही भविष्यवाणी येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही. हे आहे बाळूमामांचे वाक्य. तुम्हीही त्या प्रवाहामध्ये सामील व्हा आणि गर्वाने म्हणा, हम भी हिंदू है, हमारा भी ये देश है, इस देश का नाम है अखंड भारत, अखंड हिंदुस्तान,
हिंदू राष्ट्र.
हिंदू राष्ट्र. आणि ते होणारच. ते मामाने बोललेला शब्द आहे. पुन्हा एकदा या महाआरतीसाठी तुम्ही जमलात. मामा इथं सूक्ष्म रूपात हजर आहेत. खरंच सांगतो या, मी मामांचा गडी आहे, मला देव मानू नका. मामा या देहामध्ये फक्त प्रवेश करतात, एवढंच फक्त माझं महत्व आहे. मी सुद्धा भाग्यवंत आणि तुम्ही सुद्धा भाग्यवंत, कारण कीर्तन करणं आणि प्रवचन करणं हे कष्टाचं की सोपं? कष्टाचं. भाकणूक उभे राहून करतात की बसून करतात? बरोबर आहे. म्हणजे उभं राहणं हे कष्टाचं काम आहे आणि बसणं, बसून ऐकणं हे सहज काम आहे, सोपं काम आहे. देव तुमच्यासाठी उभा राहतो आणि बसून तुम्ही ऐकता, देवापेक्षा भक्त श्रेष्ठ आहे. एवढंच सांगतो. या निमित्तानं मामाने एवढंच सांगितलेलं आहे, अरे या सगळ्यांच्या वरती माझी नजर आहे, या कुटुंबावरती नजर आहे. आलेल्या सर्व भक्तांची मामा नीट काळजी घेतील, सगळ्यांचं कल्याण करतील आणि त्या माऊलींचं सुद्धा सद्बुद्धी देऊन त्यांचं सुद्धा कल्याण करतील आणि ते सुद्धा आपल्या प्रवाहामध्ये नक्कीच येतील. सर्वांना खरोखरच विनंती, एक सर्वांना महत्वाची गोष्ट आहे, आपण इथं बहुसंख्येनं हिंदू बांधव जमलेलो आहोत, बरेच जण गाडी घेऊन आलेले आहेत. जाताना आपल्या घरी जात असताना मामांचं भगवंताचं नामस्मरण करीत गाडी अगदी हळूवार घेऊन जायचं आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडता कामा नये, कुठल्याही प्रकारची समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची घोषणा द्यायची माऊली नाहीत. कळणाऱ्याला इशारा काफी आहे. बस बोला बोला बाळूमामाच्या नावानं. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. अहिल्या जय मल्हार.